नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पहिल्या हप्त्याचा निधी वितरित. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान म्हणजे एम I D H अंतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाचा अनुसूचित जाती प्रवर्गाचा पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. आधी आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये राज्यात कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान राबवण्यासाठी संदर्भाहीन क्रमांक पाचच्या शासन निर्णयान्वये या ठिकाणी आपण पाहू शकता की वीस आठशे तेहतीस पॉईंट तेहतीस लाख एवढ्या निधीच्या कार्यक्रमात प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तदनंतर संदर्भाही क्रमांक तीन येथील पत्रान्वये सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाकरता केंद्र शासनाकडून अनुसूचित जातीचा प्रवर्गाचा पहिल्या हप्त्याचा निधी या ठिकाणी प्राप्त झाला आहे. या पार्श्वभूमीवर अनुसूचित जाती प्रवर्गाच्या पहिल्या हप्त्याचा मंजूर केंद्र हिस्सा व त्याला समरूप राज्य हिस्सा निधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने या ठिकाणी शासन निर्णयान्वये कृषी विभागाकडे वर्ग केला आहे. सदर निधी व्यवस्थापकीय संचालक आणि महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती तथा आयुक्त कृषी पुणे यांना वितरित करण्यास या शासनाच्या विचाराधीन होती. आता त्याचा शासन निर्णय हा पुढीलप्रमाणे आहे, तो पाहूया. शासन निर्णय असा आहे की राज्यात कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये राबवण्यासाठी अनुसूचित जाती प्रवर्गाचा पहिल्या हप्त्यापोटी मंजूर केंद्र हिस्सा रुपये या ठिकाणी दोन कोटी छत्तीस लाख पंचवीस हजार व त्याला समरूप राज्य हिस्सा रुपये एक कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार असा एकूण रुपये तीन कोटी त्र्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार या ठिकाणी एवढा निधी व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळ तथा आयुष यांना पुणे वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.